हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज सुरुवात करते. तर पैसा पैसा हा कोणाला नको आहे? पैसा हा सगळ्यांना पाहिजे, पण तो पैसा आपल्याकडे आकर्षित कसा करायचा, आपल्या घरामध्ये ती पैसा घरात टिकवून कसा ठेवायचा, आज मी त्याबद्दल तुम्हाला थोडेसे छोटे छोटे असे उपाय सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. मध्ये आधी जर तुम्हाला वाटलं की उपाय बरोबर नाही आहेत, चांगले नाही आहेत किंवा यात काही तथ्य नाही आहे तर तुम्ही जाऊ शकता. तर घरात लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी मी तुम्हाला एक छोटे छोटे अकरा उपाय सांगणार आहे, तर ते तुम्ही नक्कीच करायचे आहेत. जर घरामध्ये आपल्याला नेहमीच आपले प्रश्न असतात की आपल्या घरामध्ये घरातील लक्ष्मी सदैव स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी ती टिकून राहावी, कारण लक्ष्मी ही चंचल आहे आणि ती एका घरामध्ये कधीच राहत नाही, पण ती स्थिर राहावी म्हणून आपल्याला कोणतेतरी असे छोटे छोटे उपाय करायचे आहेत, ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहून आपल्याला पैसे पैसे घरात कायम राहावेत. आपल्या घरामध्ये काम करत असतो आपण आणि तो पैसा आपण कमवत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घराण्या लक्ष्मी घरी यायच्या अगोदरच अगोदरच मार्ग ठरलेले असतात जाण्याचे, की मग आपल्याला घरामध्ये आलेली लक्ष्मी खेचून टिकून ठेवायची. त्यासाठी आता मी तुम्हाला सांगत आहे, आपण घराच्या सुरुवातीच्या घरामध्ये आपण जो झाडूचा वापर करतो तो उभा नसावा, तो आडवा ठेवावा आणि तो आडवाच ठेवावा आणि त्याचे तोंड हे दक्षिणेस नसावे, पश्चिम, उत्तर आणि पूर्व, पण शक्यतो उत्तर आणि पूर्व दिशेलाच असावे. पाणी जर आपण मीठ सांडले तर ते खाली आपले त्याला आपण तुडवू नये, कारण माता लक्ष्मी ही पाण्यातूनच आलेली आहे आणि मीठही पाण्यातूनच आलेलं आहे. त्याच्यामुळे मिठाचा आणि माता लक्ष्मीचा पण खूप जवळचा संबंध आहे. त्याच्यामुळे मिठा आपण मीठ जर आपल्याकडून सांडलं असेल तर त्याला पाय वगैरे लावू नये, आपण ते मीठ उचलून आपण पाण्यात जरी टाकून दिलं तरी चालतं. तिसरं म्हणजे मीठ, झाडू आणि पैसे ह्या मूळ लक्ष्मीकारक गोष्टी आहेत, त्याच्यामुळे ह्या वस्तू कधीही कोणाला द्यायच्या नाहीत. शक्यतो संध्याकाळी तर नाही, शुक्रवारच्या दिवशी तर नाहीत. मीठ आणि झाडू कधीच कोणाला देऊ नका. आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते संध्याकाळी आणि सकाळी, ब्रह्ममुहूर्त सकाळी, पण आपली आपल्या घरी लक्ष्मी ही कधीही येऊन जाते, पण सकाळी आणि सायंकाळी ही लक्ष्मी येतच असते. म्हणून लक्ष्मी बाहेर जाऊ नये त्यासाठी आपण वास्तू म्हणजे दही, ताक, लोणी, दूध हे लक्ष्मीला आपल्या खूप प्रिय आहेत आणि ते आपल्या गोमाता जी आपली गाई असते कामधेनूची आपण मूर्ती म्हणतो, जी तिच्या तर तिच्या तिच्याकडूनच दुधापासूनच दही, ताक, ह्या गो लोणी वगैरे ह्या गोष्टी तयार होतात. आणि हे आपल्या गा जे कामधेनूची म्हणजे जी गाई आहे त्या तेहतीस कोटी देव असतात. त्याच्यामुळे ह्या वस्तू म्हणजे ज्या पांढऱ्या वस्तू असतात त्या आपण कोणालाही संध्याकाळच्या टायमिंगला तर देऊच नये, त्याच्यात माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे त्या गोष्टी आपण बाहेर देऊ नयेत. सूर्य मावळल्यानंतर खूप अशा घरामध्ये कचरा, भाजीपाला किंवा असं उकिरड्यावर कचरा टाकू नये. आपण जो घरात आपण म्हणतो जी भांडी, खरकटी भांडी वगैरे आहेत ती बाहेर अशी ठेवू नयेत. भाजीपाला, घरातील जो कचरा आहे तो उकिरड्यावर किंवा असा बाहेर कचरापेटीत डस्टबिनमध्ये पण टाकू नयेत. तो आपल्या गॅलरीत, किचनमध्ये पण ठेवायचा नाही, आपल्याला आपल्या गॅलरीमध्ये ठेवायचा आहे. गॅलरी असेल किंवा आपल्या घरात एखाद्या ठिकाणी ठेवा तुम्ही. चौथं म्हणजे बंद घड्याळ घरामध्ये लावायचं नसतं. म्हणतात की बंद घड्याळ म्हणजे जी वेळ असते ती आपली चांगली वेळ पण तिथंच थांबते, म्हणून आप बंद घड्याळ आपल्या घरामध्ये कधीच लावायचं नाही. त्याच्यामुळे आपली परिस्थिती जी असते ना ती बिघडून जाते. तर आपल्याला अजून पाचवा उपाय म्हणजे लक्ष्मी घरात स्थिर राहण्यासाठी आपल्या घरामध्ये फरशी साफ करताना रोज हळद आणि गोमूत्र टाकायचं आहे. ते पाणी तयार करूनच मग साफ केल्याने घरातील निगेटिव्हिटी आपली दूर पळून जाते. त्याच्यामुळे हळद, गोमूत्र, कापूर, मीठ हे पाण्यात टाकलंच पाहिजे. घराचा मुख्य दरवाजा आणि दरवाजाचा उंबरठा रोज रोजच्या रोज स्वच्छ करा, त्याची पूजा करा. लक्ष्मी माता अतिप्रसन्न होऊन तुमच्या घरामध्ये स्थिर राहील. घ घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले असे कपडे किंवा फाटलेल्या अशा वस्तू किंवा फोटो, कागद वगैरे काय असे असतील ना तर ते घरात ठेवायचे नाही. त्याच्यामुळे निगेटिव्ह निगेटिव्हिटी वाढते आणि ते घरातून बाहेर गेल्यानंतर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह चालू होईल. प्रत्येक आम सहावा उपाय सॉरी सातवा उपाय, प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्याचबरोबर अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान पण केल्यामुळे दुधापासून बनवलेली खीर आपले पित्र पूर्ववत आणि जे कोणी माता लक्ष्मी त्यांना आपण जेव्हा देतो ना तेव्हा आपले जे कोणी जे का आपले अडथळे वगैरे येत असतात प्रत्येक कामा का कामामध्ये ते आपले मार्ग मोकळे होतात. आठवा उपाय आठवा उपाय म्हणजे महादेवाच्या पिंडीवर आपल्या ऊसाच्या रसाने अभि ऊसाचा रस त्याच्याने अभिषेक केल्यानंतर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते.
नववा उपाय म्हणजे आपण आपल्या हाताची आणि पायाची नखे नेहमी काढावीत, पण ती मंगळवारीच काढावीत असं मानलं जातं. आपल्या घरातील दहावा उपाय, आपल्या घरातील स्त्रीयंत्रा स्त्रीयंत्राची स्थापना करा आपल्या घरामध्ये, कारण माता लक्ष्मी स्त्रीयंत्र असल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी, विष्णू आणि माता लक्ष्मी ही स्त्रीयंत्र घरामध्ये असल्यानंतर जिथं विष्णू असतात तिथं माता लक्ष्मी असतेच आणि स्त्रीयंत्र म्हणजे त्यांचं हे स्थान आहे. त्यामुळे स्त्रीयंत्राची आपण जर पूजा केली तर माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये राहतीच. त्याची आपल्याला स्थापना करायची आहे आणि मंगळवारी शुक्रवारी स्त्रीयंत्राची स्थापना करा आणि श्री अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद पण आपल्याला मिळतो आणि लक्ष्मी आणि भगवान विष्णूचं आसन पण आहे ते, त्यामुळे आपल्याला ते आसन ते त्यांचं जे आपण श्रीयंत्र स्थापन करतो ते त्यांचं आसन सोडून कधीच कुठं जात नाहीत. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते. विष्णू भगवानचा पण आपल्याला आशीर्वाद राहतो आणि माता लक्ष्मीचा पण आपल्यावर आशीर्वाद राहतो. त्याच्यामुळे तो पण उपाय आपल्याला करायचा आहे. आपल्या घरातील स्त्री ही पण एक लक्ष्मी रूपच आहे, त्यामुळे स्त्रीचा आदर करा, अपमान करू नका. आई, बहीण, कोणतीही स्त्री असो, मुलगी असो, शेजारची स्त्री असो, कोणीही असो, वहिनी, आत्या, कोणीही कोणीही असो, घरातील स्त्री आनंदी असेल तर ती आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्त होते. आपल्या घरामध्ये स्त्री आनंदी असेल तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकतेच आणि येतच राहते आणि बरकत ही वाढू वाढतच राहते. तर त्याच्यानंतर अजून एक सांगायचं म्हटलं तर आपल्याला या सर्व उपायांसोबत एक आपल्याला मंत्र पण म्हणायचा आहे. लक्ष्मी मातेचा बीज मंत्र आहे तो ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमः. हा जो मंत्र आत्ता मी म्हटलेला आहे हा लक्ष्मी मातेचा बीज मंत्र आहे आणि तो एकशे आठ वेळा आपल्याला म्हणायचा आहे. हा उपाय जर तुम्ही खरंच नित्यनियमाने सगळे नियम पाळून जर तुम्ही जर केला तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव वास करत राहणार, कधीच काही तुम्हाला कमी पडणार नाही आयुष्यामध्ये. आपली बरकत होईल, आपलं सुख समाधान, कारण पैसा जिथं पैसा आहे तिथं खरंच आपण बघतो आज जिथं पैसा आहे तिथं सगळ्या गोष्टी विकत घेता येतात, सगळी माणसं सुखी असतात. भलेही आपण म्हणतो आजारी आहे, कुठंही काही जरी आपल्याला झालं ना तर पहिल्यांदा आपल्याला पैसा लागतो, कारण पैशाशिवाय कोणत्याच गोष्टी होत नाहीत. त्याच्यामुळे पैसा हा खूप महत्त्वाचा आहे आणि माता लक्ष्मी ही चंचल आहे, ती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणाहून तिसऱ्या ठिकाणी राहतच असते, जातच असते. त्याच्यामुळे आपल्या लक्ष्मीला घरात कसं टिकवून ठेवायचं हे आपल्या हातात आहे. त्यामुळे व्हिडिओ असेच नवीन नवीन मी व्हिडिओ जेवढे मला माहिती आहेत, जेवढं मला सांगता येईल त्या पद्धतीने मी सांगणार आहे आणि जेवढं मला बोलता येईल तेवढं मी सांगतच राहणार आहे, बो बोलतच राहणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे लाईक करा, कमेंट करून पण मला नक्की सांगा. अजून दुसरे कोणते उपाय असतील तर मला जे माहीत नसतील ते पण मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास तर नक्कीच पुढे शेअर करा. धन्यवाद.